आजचा जो बायोडाटा आहे तो एका मुलीचा आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि यांना परदेशात राहणारा किंवा पुणे येथे सेटल होणारा मुलगा ते शोधत आहेत. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगा जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच Shivraj Maratha Vadhu Var केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे, फोन करताना कृपया आपल्या ऑफिसवर सकाळी 10 ते 5 या वेळेमध्येच फोन करत चला. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 1999. उंची मुलीची 5 फूट 3 इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचे शिक्षण हे मुलीने BCA करून मुलीने MBA केलेलं आहे. मुलीचं स्कूलिंग हे कॉन्व्हेंट मधून झालेलं आहे. सध्या मुलगी पुणे येथे एका HR कंपनीमध्ये जॉब करत आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मुलीचे आई वडील दोघंही जॉब करत आहेत. मूळ यांचं गाव हे कोल्हापूर जिल्ह्यातील आहे, पण त्यांचं संपूर्ण कुटुंब गेले 25 एक वर्ष झाले पुणे येथे सेटल आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे मुलीची जी कास्ट आहे ती आहे झेंडे धनगर, पण त्यांना काही आंतरजातीय सुद्धा स्थळ चालत आहेत. त्यामध्ये त्यांना 96 कोळी मराठा कास्टमधील मुलं, धनगर कास्टमधील मुलं किंवा ब्राह्मण मुलं असतील या कास्टमधील त्यांना मुलं चालत आहेत. आणि तो मुलगा असेल तो वेल एज्युकेटेड असावा, मुलगा वेल सेटल असावा. मुलाचं जे मूळचं गाव आहे ते सातारा, सांगली किंवा कोल्हापूर त्या जिल्ह्यातील मुलाचं मूळचं गाव असावं आणि तो मुलगा पुणे येथे सेटल असावा किंवा तो मुलगा परदेशामध्ये सेटल असेल असंही स्थळ त्यांना चालेल. त्यामुळे नक्की तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मुलगा जर काही अपेक्षित बसत असेल तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.